शेतकरी मित्रांनो, नमस्कार करतो आणि आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही जी कपाशी आहे, सध्या मी माझ्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि माझ्या प्लॉटमध्ये एका कपाशीला जवळपास सत्तर ते ऐंशी बोंड या ठिकाणी लागून गेलेले आहे आणि कपाशीची जे क्वालिटी आहे ते अजून जशीची तशीच आहे आणि कपाशीला या ठिकाणी जे बोंड लागलेले आहे ते पूर्ण बोंड या ठिकाणी पक्की होऊन गेलेली आहे आणि कपाशीला कापूससुद्धा फुटायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मित्रांनो, ज्या प्लॉटमध्ये मी उभा आहे त्या प्लॉटमध्ये ही जी कपाशी तुम्हाला दिसते, या कपाशीचं नियोजन आम्ही एकदम छान या ठिकाणी केलेलं होतं आणि कपाशीचं जे अंतर आम्ही या ठिकाणी ठेवलं ते होतं पाच बाय दोनचं आणि कपाशीच्या जवळपास आतापर्यंत या ठिकाणी पाच फवारण्या आम्ही केलेल्या आहे आणि खताचे जे डोस होते ते आम्ही या ठिकाणी तीन दिलेले आहे आणि एवढं आम्ही मेहनत या ठिकाणी केली आणि कपाशीचं जे या ठिकाणी जे बोंड आलेले आहे ते जवळपास मी तुम्हाला या ठिकाणी मोजून पण दाखवणार आहे. अशा लढाचा लढा या ठिकाणी या कपाशीला येऊन गेलेला आहे आणि ज्या फांद्या असतात त्या फांद्या मी तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, हे जवळपास नव्वद दिवसाचं पीक या ठिकाणी होऊन गेलेलं आहे आणि माझ्या डोक्याच्या वरती ही कपाशी गेली आणि या कपाशीला ज्या फवारण्या आम्ही या ठिकाणी केलेल्या होत्या त्या मी तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून सर्व व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पाहू शकता. आणि कपाशीची जी लांबी होती ते एकदम माझ्या डोक्याच्या वरती निघून गेली आणि सध्या जर कपाशीला जर पाहिलं तर जवळपास या ठिकाणी बोंडेच बोंडे लावून गेलेले आहे. मी तुम्हाला या कपाशीचे जे बोंडे लागलेले ते या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि त्याच्यानंतर या कपाशीचं जे नियोजन होतं ते पण तुम्हाला या ठिकाणी मी दाखवणार आहे. पूर्ण कपाशीची क्वालिटी बघून घ्या. बघा, तुम्हाला सर्वीकडे कपाशीला एवढे बोंड या ठिकाणी लागून गेलेले आहे. हे बघा, पूर्ण माल या ठिकाणी पक्का होऊन गेला आहे आणि कपाशीचे जे फांद्या पुढे पाती जे आहे ते अजून जशीची तशीच आहे आणि अक्षरशः आपल्याला शेवटच्या शेंड्यापर्यंत या ठिकाणी हे बोंड लागलेले दिसत आहे. हे बघा, हे आपल्याला कपाशीच्या शेंड्यावरती पूर्ण बोंडे लागून गेलेले आहे आणि हे बोंड आपल्या जवळपास आता चार ते पाच दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी पूर्ण पक्के होताना दिसणार आहे. आणि कपाशीची जे क्वालिटी आहे, अजूनपर्यंत कपाशीला ज्या आम्ही फवारणी केलेल्या आहे त्याचे व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सर्व व्हिडिओ चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आणि एक एक कपाशी तुम्हाला या ठिकाणी मी दाखवत आहे आणि कपाशीच्या तुम्ही स्वतः या ठिकाणी ज्या कैऱ्या आहे, जे बोंड आहे ते तुम्ही या ठिकाणी मोजून घेणार आहोत. बघा, कपाशीचा पूर्ण शेंड्यापर्यंत या ठिकाणी पूर्ण हा माल पक्का होऊन गेलेला आहे. हे बघा, हे बघा, या पूर्ण झाडाला या ठिकाणी कैऱ्याच कैऱ्या येऊन गेलेलं आहे. पूर्ण कपाशी या ठिकाणी बोंडे लागून जसं काही आपल्याला खाली पडताना या ठिकाणी दिसते. बघा, आता आपण या ठिकाणी कपाशीचे बोंडे ते आपण या ठिकाणी मोजणार आहोत. हे बघा, आता एका डेंगेला किती आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा बोंड आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि पूर्ण बोंड या ठिकाणी पक्की होऊन गेले. एक दोन तीन हे चार पाच सहा आणि म्हणजे एका फांदीला सहा बोंड आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि दुसऱ्या फांदीला बघा, एक दोन तीन चार, म्हणजे या दोनच फांद्याला आपल्याला या ठिकाणी दहा बोंड या ठिकाणी झाले. आणि बघा खाली बारा. आणि ही कपाशी जर आपण पूर्ण जर बघितली तर खालच्या साईडने आपल्याला एवढे बोंडेच बोंडे या ठिकाणी दिसत आहे. बघा, पूर्ण बोंडे या ठिकाणी मोजून दाखवली असती, परंतु व्हिडिओ मोठा होईल. मित्रांनो, आता दुसरी कपाशी बघा. आता हे त्याच्या शेजारचेच कपाशी झाड आहे आणि याला पण बघा, हे बघा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, हे बघा खाली पाच सहा, हे बघा सात आठ नऊ, हे बघा खाली बघा, हे बघा याला तीन बोंड. आणि हे पूर्ण कपाशीला, ह्या म्हणजे कपाशीला पानाखाली जे बोंड आपल्याला या ठिकाणी झाकलेले दिसत आहे ते आपण या ठिकाणी मोजू शकत नाही, परंतु तुम्हाला कपाशीचे जे पाने आहे ते मी एका साईडने करून या ठिकाणी दाखवत आहे. हे बघा, पूर्ण बोंडे या ठिकाणी पक्की होऊन गेलेले आहे आणि जवळपास दहा ते पंधरा दिवसामध्ये या या ठिकाणी या बोंडाचं कापसामध्ये रूपांतर होणार आहे. हे बघा, जे जे कपाशी होती त्या कपाशीचे पूर्ण बोंडे या ठिकाणी पक्की होऊन गेलेले आहे. हे बघा, आणि हे जे पीक होतं हे पीक आता या ठिकाणी जेमतेम नव्वद दिवसाचं या ठिकाणी होऊन गेलेलं आहे आणि कपाशीला तुम्हाला या ठिकाणी बोंडेच बोंडे दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण कपाशी मी दाखवलेली आहे आणि आता कपाशीचं नियोजन कसं केलं होतं तर बघा, हे कपाशी आहे मनीमेकर. मित्रांनो, मनीमेकर हे वाण आम्ही या ठिकाणी लावलेलं होतं आणि हिचं जे अंतर ठेवलं होतं ते होतं पाच बाय दोनचं, पाच बाय दोनचं अंतर ठेवलं होतं. आणि या ठिकाणी या कपाशीचे जवळपास पाच फवारणी आम्ही या ठिकाणी केली आणि खताचे जर डोस म्हटले तर या ठिकाणी तीन डोस आम्ही या ठिकाणी खताचे दिलेले आहे.
मित्रांनो, तुम्ही बघितली कपाशीचं जे क्वालिटी होती, कपाशीला जे बोंडे आलेले, मी तुम्हाला एक एक बोंड मोजून या ठिकाणी दाखवलेले आहे. मित्रांनो, अतिशय चांगला माल या या ठिकाणी कपाशीला आला आहे आणि जवळपास असं एक अंदाज येतो आहे की या कपाशीमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस क्विंटल या ठिकाणी आम्हाला एकरी रास पडणार आहे, असा एक अंदाज येतो आहे. आणि तुम्ही पण बघितले आणि कपाशीच्या शेंड्यावरती जो या ठिकाणी जे पुढे पाते लागलेले ते पण या ठिकाणी पूर्ण पक्की होऊन जाणार आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला एक फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हा जो माल आता आपल्या कपाशीवरती जे पुढे पाती लागून गेले, हे जे पुढे पाती, आता ह्या पुढे पातीमध्ये आपल्याला या ठिकाणी हा पूर्ण माल पक्का करायचा आहे. आता आपण त्याच्यासाठी एक फवारणी घेणार आहोत. तर मित्रांनो, ही फवारणी नेमकी कोणती करायची आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा. तर चला, व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सहावी फवारणीचं मी या ठिकाणी एक नियोजन देणार आहे, जेणेकरून आपला जो कपाशीचा जो माल असतो, जो पुढ्या पात्या या ठिकाणी येऊन गेलेला आहे, ते आपल्याला पक्क्या कसं करायचं आहे, ते बोंड्यात रूपांतर कसं करायचं आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.